जुन्नर तालुक्यामध्ये आळेचा गाई बाजार प्रसिद्ध आहे. या ठिकाणी महाराष्ट्रामधून विविध जिल्ह्यामधून गाई विक्रीला व खरेदीला आणल्या जातात. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं व्यवस्थापन योग्य पद्धतीनं असल्यामुळे आणि भरवशाच्या गायी या ठिकाणी विक्रीला मिळत असल्यामुळे लोक दूरवरनं येत असतात. सध्या दुधाचे बाजारभाव पडलेत, पावसाने गुंगारा दिला आहे, त्याचबरोबर जनावरांचा चारा महागला आहे, सुग्रास देखील भडकलं आहे, त्यामुळे शेतकरी चिंतेमध्ये आहे. गायींच्या किमती म्हणाव्या अशा मिळत नसल्यामुळे बळीराजा देखील नाराज आहे. दुधाचे बाजारभाव वाढवले जावेत अशी अपेक्षा शेतकरी राजा व्यक्त करतोय. Bureau report, Vighnahar Times, Alephata. काही घ्यायला आले का विकायला आले?
घ्यायला आलो.
काय मिळत नाही का काही?
गाय आहे पण मार्केट थोडंसं कमी जास्त होत चाललंय आता. बा- पाऊस पडायला लागल्यामुळं.
अरे मार्केट तर खूप डाऊन आहे म्हणतायत.
नाही, पाऊस पडायला लागल्यामुळे व्यापारी म्हणतात तो डाऊन आहे. आम्हाला घ्यायला गेल्यानंतर बाजार टाईटच सांगतात.
काय किंमत सांगतायत?
सत्तर ऐंशी हजार रुपयापासून सव्वा लाख रुपयापर्यंत सांगतात.
भाऊ, तुम्ही कशाला आले?
आम्ही गाय घ्यायला चाललो.
गाई घ्यायलाच आले. काय गाई मिळत नाही?
गाय मिळत आहे भरपूर, पण बुवा साधारण एक लाख तीसच्या वरून मार्केट आहे काहीला.
तुमचं गाव कुठलं?
गाव मांदारणे.
मांदारणे.
हां.
आता लोकसभेच्या निवडणुका झाल्या, बराच बदल झाला. विधानसभेला काय काय होईल?
विधानसभेला काय होईल एवढं नाही सांगू शकत.
सरकार शरद पवारांचं पाहिजे का फडणवीस अजित पवारांचं पाहिजे?
धर्माचा विचार केला तर अं, फडणवीस सरांचं पाहिजे आणि शेतकऱ्याचा विचार केला तर पवार साहेबांचा पाहिजे.
पहिला विचार कोणाचा?
सध्या विचार जर केला तर शेतकऱ्याचाच गरजेचा आहे, कारण शेतकरी सध्या फार अडचणीत आहे.
अडचणीमध्ये आहे.
तुमच्या ग्रुपला लय बातम्या असेल, मी पोस्ट टाकत असतो.
हो ताई नमस्कार, कुठून आले?
मांदारण्यावरनं.
काय गाय घ्यायला?
हा.
काय शेती व्यवसाय करता?
गाय व्यवसाय आपला.
अच्छा, गाय व्यवसाय. किती गाय आहेत घरी?
चौदा गाई इथं.
दूध व्यवसाय परवडतो का?
सध्याच्या काळात तर नाही परवडत, पण आता काय करणार.
मग कसं आर्थिक जुळवाजुळव?
अशीच थोडी कडवरती.
मग अजून गाय घेतली का नाही?
नाही घेतली अजून.
पसंत पण नाही पडली.
पडली पण चालला व्यवहार अजून.
तर राज्यामध्ये सरकार कोणाचं पाहिजे, फडणवीस अजित पवार की शरद पवार? शेतकरी म्हणून काय वाटतं?
मोदी सरकार पाहिजे ना. मोदी सरकारच पाहिजे.
मोदी सरकार पाहिजे.
हा.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आळे या ठिकाणच्या आपण बाजारामध्ये आहोत. आज या ठिकाणी गायींच्या बाजारांच्या किमती कमी झालेल्या आहेत. दुधाचे बाजारभाव पडलेले आहेत, खाद्याचे बाजारभाव वाढलेले आहेत, याचा परिणाम होतोय सगळा. आपल्यासोबत गायीचे व्यापारी आहेत. भाऊ, काय सांगाल, गायांचे बाजारभाव पडण्याची नेमकी कारण काय काय?
मेन कारण साहेब एकच, दुधाला बाजार नाही.
दुधाला बाजार आता कोणाला चोवीस रुपये पडतो, कोणाला तेवीस पडतो, कोणाला सत्तावीस पडतो.
सध्या बाजार काय?
जी बाजार अडतीस चाळीस रुपयाची होते पस्तीस प्लस, ती बाजार एक खट्टे दहा बारा रुपयाने कमी आले.
खाद्याला काय बाजार आहे?
खाद्याला परत बाजार दोनशे रुपयाने परत वाढले. सतराशे अठराशे रुपयाला पिंडीचं पोतं, पंधराशे सोळाशेला कांडीचं पोतं, भुशाचं पोतं चौदाशेला का पंधराशेला. शेतकऱ्याला निव्वळ नफा रुपया राहत नाही. आज शेतकऱ्याच्या खिशातला पैसा चालला. ज्याचा दूध धंदा व्यवसाय आहे ना तो आज दिवस धडीला लागला, त्याच्यावर कर्ज झाले सगळा.
शेतकऱ्याकडनं गाय विकत घ्यायची म्हटली की व्यापारी पडून मागतो, व्यापाऱ्याची गाय विकायची म्हटली की त्याची किंमत जास्त होते.
नाही साहेब, असलं नाही राहत. व्यापारी किती किती पैशाचा किती नफ्याचा मालक राहतो. शेतकरी देऊन किती हजार दोन हजार, एखादी गाय दिली तर पाच हजार, बरोबर. पण आज दुधाला बाजार पडल्यामुळं आहे ना घेणार कुणी उरलंच नाही ना. शेतकरी का गाय सस्ती देतो, घेणार राहिलं नाही ना. त्या घेणाऱ्याला फायदा नाही राहिला ना गाय दूध व्यवसायापासून. दहा वीस लिटर वीस लिटरची गाय असली तर त्याला दूध काढायला रोज चारशे रुपयाचं खाद्य चारलं तेव्हा वीस लिटर दूध देते, तेवढे पैसे दुधाचे होणार राहिले. काय करणार शेतकरी?
तर एअर टॅकिंगची शासनाने निर्देश दिलेले का सगळ्यांच्या गायाच्या कानांना एअर टॅकिंग करा, तसं होतंय का सगळ्यांना?
हा होतं आता. आता नवीन नियम आला, सत्तर ऐंशी टक्केच आहे. तुम्ही आता बाजारात हिंडताय, सत्तर ऐंशी टक्के गायला एअर टेकिंग आहे. पण आता इथून पुढे एकदा रूल पडला माहिती होणार, शंभर टक्के होणारच ना.
दुधाला किती रुपये बाजारभाव असल्यावर हा व्यवसाय परवडतो?
शेतकऱ्याला मिनिमम पस्तीस छत्तीस रुपयाचा अडतीस चाळीस रुपयाचा हमी भाव द्यायला पाहिजे सरकारने. डायरेक्ट दुधाला आहे ना चाळीस रुपयाचा ज्यावेळेस हमी भाव देऊ शेतकऱ्याला तेव्हा शेतकऱ्याला परवडणार, तेव्हा त्यांना दोन रुपये खिशात जाणार. आज कामाला जाणाऱ्या माणसाला पाचशे रुपये रोज पडतो आणि दहा गायाची सांभाळतो ना त्याचे खिशातले पैसे चालल्यात. शेतकरी डायरेक्ट काय म्हणतो, ही व्यवसाय सोडून कामाला गेलेला परवडला आम्हाला, असं डायरेक्ट शेतकरी लोक बोलतात.
म्हणजे दूध व्यवसाय आतभट्ट्यात
बट्ट्यात म्हणजे पूर्ण बट्ट्यात लोक कर्जबाजारी झाले दूध दूध व्यवसायामुळे. होय झाले का नाही?
काय तुम्हाला काय वाटतं, दूध व्यवसाय तोट्यामध्ये का फायद्यामध्ये?
तोट्यामध्ये फायद्यामध्ये नाहीच ना.
तोट्यातच
काही किती केलं
काय म्हणले?
दूध व्यवसाय तोट्यातच आहे सध्या.
दूध व्यवसाय तोट्यात.
हा, खाद्याचे भरपूर बाजार वाढले, दुधाचे कमी झाले.
काय करायला पाहिजे? त्याच्यामुळे म्हणजे दुधाचे दर पडले आणि खाद्याचे दर वाढले.
खाद्य कमी केलं तर.
शेतकऱ्याला जो नफा राहायचा तो असा जा- खाद्यामध्येच जातोय. मग शेतकऱ्याला काय शेण सुद्धा फायदे फायद्यात नाही.
दादा, तुम्ही काय सांगाल, आता दुधाचे दर पडलेले आहेत, गायांच्या किमती पण कमी झालेल्या आहेत, मात्र खाद्याचे दर वाढत आहेत,
अहो आता म्हणजे आज आहे का शेतकऱ्याला म्हणजे त्याच्यात निव्वळ पाण्याचं पैसे, पाण्याची बाटली वीस रुपयाला जाते आणि दूध बावीस चोवीस रुपये बाजार भेटतोय दुधाला. त्याच्यात फॅट बसली, लाक्टोमीटर बसला तर ते पंचवीस रुपयापर्यंत जाते आणि त्याच्यानंतर ते काही पाण्याच्याच भावात जाते वीस रुपयांनी. त्याचा भाव काय पूर्ण होत नाही.
बाजार वाढले पाहिजे.
बाजार वाढलीच पाहिजे वा.
जुन्नर तालुक्यामध्ये आळ्याचा हा गाईचा बाजार महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. या ठिकाणी राज्यामधून विविध ठिकाणच्या शेतकरी व्यापारी इथं गाय विक्रीला खरेदीला येत असतात, परंतु बाजारभाव पडल्यामुळे आज शेतकरी प्रचंड अडचणीमध्ये आहे. शासनाने या संदर्भामध्ये धोरणात्मक निर्णय घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर प्रत्येक गायीला या ठिकाणी एअर टॅगिंग करणं गरजेचं आहे. शासनाचे निर्देश पाळणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर दुधाचे बाजारभाव भविष्यकाळामध्ये जर वाढले नाही तर शेतकरी अधिक देशोधडी लागल्याशिवाय राहणार नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांनी सत्ताधारी मंडळींना धडा शिकवलेला आहे. आता जर हे सरकार जागं झालं, शेतकऱ्याच्या पदरामध्ये चार पैसे अधिक मिळवून दिले तर हा बळीराजा या सरकारला पुन्हा खुर्चीवर बसू शकतो. परंतु जर प्रश्न मार्गी लावला नाही तर या सरकारला शेतकरी पुन्हा खुर्चीवरनं खाली बसू शकतो. सरकारला योग्य वेळी जाग येईल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, आळे. आज गायांना बाजार काय?
बऱ्यापैकी म्हणजे चांगला.
चांगला बाजार आहे.
हो.
व्यापारी म्हणतात बाजार भाव नाहीये.
नाही नाही, असं कसं होईल, बाजार आहेच ना थोडा, नाही कसं होईल.
केवढ्याला गाय जाते?
आता तशी शहाण्णव पर्यंत आम्ही ही खरेदी मागितली.
शहाण्णवला मागितली.
हो.
सध्या दुधाला बाजार काय?
दुधाला बाजार आहे पंचवीस सव्वीस रुपये.
किती अपेक्षित?
आता अपेक्षित कमसे कम पस्तीस चाळीस रुपये व्हायला पाहिजे.
तर सुग्रासचे बाजार भाव वाढले,
सो अहो खाद्याचे भाव कमीच नाही झाले, वाढायचं सोडा, कमीच नाही झाले. दुधाचे भाव कमी झाले पण खाद्याचे भाव तेच राहिले ना, त्याच्यामुळे शेतकरी अडचणीत आहे आज.
हिरवा चारा.
चारा उपलब्ध शेतकऱ्यांना आता पाऊस झाल्यामुळे आहे सगळीकडे ना, अशी परिस्थिती आहे.
मावशी कुठून आले?
हा, उंच खडक.
कुठून आले? काय गाय घेतली का विकली?
हा,
घेतली. केवढ्याला घेतली
गाय केवढी लागेल?
बाबा? गाय केवढ्याला घेतली?
सत्तर हजाराला,
सत्तर हजारला.
एकाहत्तरला,
दुधाला बाजार काय?
अठ्ठावीस रुपये.
अठ्ठावीस रुपये.
हा, नाही परवडत.
व्यवसाय परवडतो का? काय अपेक्षित आहे?
मग आता काय करताय, अपंग, मला काम नाही होत.
शेठ काय सांगाल, दुधाचे बाजार भाव पडले,
दुधाचे बाजारावर पडल्यामुळे बाजार पडलेत,
सध्या गायांच्या किमती काय?
गायांच्या किमती बी कमीच आहेत.
तर तुम्ही आळ्याचे एक प्रसिद्ध व्यापारी आहात.
हो,
आजचा बाजार भाव काय चांगल्या गायींना?
चांगलं गाय लाखापर्यंत विकते.
तुमच्या गाय केवढ्याला गेल्या?
यांना राजूला दिली एकाहत्तर हजार रुपयाला, एक एक लाखाला दिली, एक शहाण्णवला दिली, असे दिल्या ऐंशी पंच्याऐंशी.
आज किती आवक झाली?
आवक माझ्या होत्या अकरा अकरा. एक काम करा, ही गाय मोकळ्या गोठ्यातली.
बर.
पुढे जाऊन
लाखाच्या आसपास आहेत काय, एक लाखाच्या
एक लाखाच्या आज सगळ्यात जास्त हायेस्ट गाई केवढ्याला गेली?
एक लाख सहा हजार.
कोणी घेतली?
हे आळकुटीच्या माणसाने घेतली,
को- कोणाची होती?
बाळासाहेब निमशे.
बाळासाहेब निमशेंची.
बाळासाहेब
बर बर.
हो, इकडे करा करा तुमचं इंटरव्ह्यू घेऊ दे.
काय आजचे बाजार भाव
लय डाऊन आहे.
डाऊन आहे. केवढ्याला काय मग?
ही गाय मागतात पन्नासला.
पन्नासला. किती आहे तशी?
तिसऱ्यांदा आहे.
दूध किती देते?
बत्तीस लिटर आहे.
बत्तीस लिटर. कुठली आहे गाई?
गाई पिंपळवंडी.
पिंपळवंडी. कोणाची गाई आहे?
ही माझी आहे स्वतः.
तुमचं काय नाव?
मुकद्दर बाबा शेख. मुकद्दर बाबा शेख.
तुम्ही अगोदर कुठून घेतली होती?
पिंपळवंडीहून घेतली बामण्यांकडून.
बामण्यांकडून घेतली. दुधाची खात्री?
हो, गॅरंटीड आहे.
बाजार कशामुळे पडले आज?
दुधाला बाजार नाही.
का वाढणार का नाही कधी?
काय माहिती आता सरकारच्या हाती वाढणार का नाही.
सरकारच्या हाती. हो, आज काय बाजार आहे?
आज बाजार काय जरा मंदाळलेला आहे.
बाजार पडले का?
हो, दूध दुधाला भाव नसल्यामुळे.
कशामुळे? तर दुधाला तर सहा महिन्यापासून बाजार नाही.
पण आता मग पाऊस पडला, आता वाटत होतं लोकांना बाजार वाढेल, पण काही अंदाज वाटत नाही तसा दुधाचा.
पाऊस पडला तरी गायींचे बाजार काय वाढणार? केवढ्याला काय मागतायत?
हा,
केवढ्यापर्यंत गाय भेटते?
चाळीस पन्नास साठ लयच भारी असले तर साठ पर्यंत पासष्ट पर्यंत
एक लाख सहा हजाराला विक्री झाली एका गायची आज.
झाली असते.
काय बाजार भाव आज?
काय नाही, चांगले बाजार.
चांगले बाजार आहे.
हा, चांगले बाजार.
बाबा काय चाललंय?
काय नाही, गाय आणली.
कुठलं गाव?
बेल्ला आपला रानमळा.
बेल्ला रानमळा.
हो.
काय गिऱ्हाईक मिळते का नाही?
गिऱ्हाईकच नाही, फार फार थिर झालं.
थिर झालं कशामुळे?
काय पावसाने जरा थोडं ताणल्यामुळे मग जरा थोडं थिर झालं.
चला धन्यवाद.
हा या.
आमच्याकडे मारा थोडा साहेब, आम्ही बी यायला पाहिजे. घोडेगाववरून आलेले, आम्ही जुन्नरवरून आलेले.
बरोबर. कुठली गाई? ओतूरची. काय किंमत सांगितली? साठ हजार. किती वेळ त्याची? तिसऱ्यांदा. बाबा कुठून आले?
खेडवरून.
खेड. काय आजचा बाजार काय म्हणतोय?
बाजार चाललाय
असंच चाललंय. बाबा कुठले?
आम्ही खेडचे.
खेडचे. काय आज बाजार भाव?
रामकृष्ण मावा फुटून
फोटो नको काढायला. बाबा आज आज बाजार भाव काय?
निघायला
आज बाजार भाव काय?
बाजार भाव
बाजार भाव दुधाला नाही.
दुधाला नाही, पण जशी वस्तू असेल असं
सरकारकडून अपेक्षा काय?
सरकारकडून दुधाला बाजार मिळाला पाहिजे.
जर बाजार भाव नाही वाढले तर विधानसभेची निवडणूक पुढे येते, काय होईल?
काय व्हायचं आता जर नाही दिले का गव्हर्नमेंटच्या मोर काय चालणार आहे आपलं?
गव्हर्नमेंट बदलायचं नाही का मग?
आता काय बदलन का नाही बदलन आपल्याला कसं सांगता?
तुमच्या हातात नाही का?
बदलत ना, बदलत.
तुमच्या हातामध्ये नाही काय?
आहे मग हातामध्ये, पण जनता आहे.
जनता आहे.
हा, जनता आहे.
बाबा नमस्कार, काय चाललंय? सौदा चाललाय.
सौदा चाललाय.
असं झाकून सौदा?
झाकून सौदा.
हो, झाकून सौदा करायला परवानगी नाही. आज काय बाजार भाव?
आज काय झाले, शेतकऱ्यांचं चलन आहे ना, म्हणजे सगळीच सगळ्या बाबतीत, आणि दुधाचे मार्केट कमी असल्यामुळं शेतकरी अडचणीत आहे.
तर पाऊस पडला तरी काय?
पावसावर काय परिणाम आहे? आज शेतकऱ्यांना आहे ना, घरी जाणार खाद्य नाही, विकत खाद्य, आणि मग चारा नाही, सग सगळ्या अभावी दूध व्यवसाय घाट येते त्या गोष्टीत.
चारा नाही,
मग त्यामुळं तिची म्हणजे चालूच असते.
सरकारकडून अपेक्षा?
सरकारने आता मग सगळ्या अपेक्षा दहा व्यवसाय पुरवली, गावात पुरवलेली आहे. फक्त ज्या लोकांना नोकरदार वर्ग आहे का त्यांना सांभाळलेले, शेतकऱ्यांसाठी काही नाही केलेलं.
सरकार शेतकऱ्यांसाठी काय करत नाही.
काय करतंय शेतकऱ्यांसाठी? काय काय केलं शेतकऱ्यांसाठी?
मग आता लोकसभेची निवडणूक झाली, बदल घडवला.
आत आता बदल होणार आहे. आता जे आता जे नवीन आलेत का हे शेतकऱ्याचे बच्चे आहे, कुणी असू द्या, सर्वसामान्य माणसांचं ते लक्ष देणार मंडळी आहे. त्यामुळे ना
सरकार कोणाचं पाहिजे, पवार साहेबांचं का अजित पवारांचं?
पवार साहेब एक नंबरचा माणूस, सोने. आजही बी मी माहिती म्हणून सांगतो, पवार साहेब आहे ना सोने.
सरकार कोणाचं पाहिजे, अजित पवार का शरद पवार?
शरद पवार.
शरद पवार पाहिजे.
हां, बाळासाहेब थोरात रांधे.
काय म्हणले तुमचं काय
बाळासाहेब थोरात रांधे.
व्यक्तिगत मत? गाव कुठलं?
हां, रांधे, बावनर तालुका.
पारनेर तालुका.
हां,
तुमचे आमदार तर खासदार झाले,
झाले ना ते ते आम्ही निवडून दिले अख्ख्या जिल्ह्याने.
पुन्हा आता मग आता परत आमदार कोण होईल पारनेरचं?
पाण्याचा आमदार ज्याचं नशीब आहे त्याचं होणार.
त्यांची मंडळी उभी राहणार.
त्यांची मंडळी उभी राहणार, बरोबर आहे ना माहिती.
काय त्यांचं नाव माहिती आहे का? राणीताई लंके. म्हणजे निलेश लंके खासदार आणि बायको आमदार,
हो, झालंच पाहिजे ना. तालुका ताब्यात, तालुका संपूर्ण तालुका ताब्यात,
तालुका ताब्यात आहे. मग निलेश लंकेंना पाडायचा प्रयत्न खूप झाला, पण
ते पाडणार. आता काही गोष्टी अशा असतात जे पिढ्यानपिढी जे जुन्या लोकांचं राजकारण असतंय त्यांना वाटतंय, ऐका ना, त्यांना वाटतं आम्हाला पिढ्यानपिढी तेच पाहिजे, याच्यात बदल होणं महत्वाचं आहे.
काहीतरी बदल.
खासदार खासदार जे निवडून आले लंके, त्यांच्या कर्तृत्व का पवार साहेबांची पुण्य आहे,
हां,
दोघांची बी, तो बी कर्तृत्वान आहे आणि पवार साहेबांची पुण्य आहे आणि तो पण खासदार म्हणजे अं, काम करणार आहे.
दोघांची पुणे. हां,
जनतेला न्याय देणार.
नाही नाही नाही, पूर्ण तालुका.
लहान मुलापासून तर वयस्कर माणसापर्यंत ते माणसाचं महत्व त्याला ते जाणीतो.
काय घ्यायला आले का विकायला? कुठून आले? अच्छा, बोट्यावर ना. काय गिऱ्हाईक लागतं की नाही? केवढ्याला मागताय? पस्तीसला. बाळा तू कशाला आला बाजारला? कोण कोण आले?
अरे जा खंबीर त्याला.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
वाकळवाडी,
तालुका?
राजगुरुनगर, खेड.
खेड.
तुम्ही कुठे?
काय लोकसभेला कोणाची हवा होती?
आता आमच्याकडे झाली कोल्ह्यांची हवा.
आता विधानसभेला
विधानसभेला होईल आता काहीतरी.
आता राज्यामध्ये सरकार कोणाचं पाहिजे, अजित पवार का शरद पवार?
अहो शरद पवार पाहिजे ना आपल्याला.
शरद पवार पाहिजे.
भाजपने आता मज खेळ चालवला.
आता दिलीप मोहिते विजय होतील का?
नाही सांगता येत.
नाही सांगता. काय तुम्हाला काय वाटतंय?
बरोबर, शरद पवारच पाहिजे आपल्याला.
शरद पवार पाहिजे.
कोण आहे आमचा वालीदार? शरद पवार शिवाय कोण आहे आम्हाला वालीदार धंदेवाल्यांना?
शरद पवारांचं सरकार पाहिजे.
हा,
आणि मोदी, फडणवीस, एकनाथ शिंदे
काय नाही काय नाही, त्यांनी वाटोळं केलं सगळं गोरगरिबाचं, शेतकऱ्याचं वाटोळं केलं त्यांनी.
शेतकरी लुटून खाल्ले. काय म्हणता, खरं आहे ना?
ते कसं गिरायकच नाही, दुधाला बा बाजार नाही, त्याच्यामुळं फार लॉस मध्ये व्यापारीच येतात नाही.
दुधाला भाव वाढवा, दुधाला.
चोवीस पंचवीस रुपये दुधाला बाजार आलाय, काय गाय घेतील शेतकरी?
कोल्ह्यांना सांगत आहे, अमोल कोल्ह्यांना सांगत तेवढं संसदेमध्ये मांडा तेवढं का दुधाला बाजार वाढले तर शेतकरी खुश होतील.
कोल्हे साहेबांना सांगा बाजार वाढवायला. कोल्हे साहेब.
काय सकाळपासून विकली नाही.
दिली तुतारी निवडून, आम्ही तुतारी निवडून दिली ना आपण, तुतारी निवडून दिली का नाही? मग दुधाला बाजार वाढले पाहिजे. अमोल कोल्हे काय करतात? निश्चित शूटिंगला जातात का काय? शूटिंग नको करू आता.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.